एकवीस मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत पाहायला मिळणार. सुटला गाडी क्रमांक या मैदानातील एकवीस सुटला. एकवीस मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. इकडे आड्याल दोन नंबर वरती केसनंदकर आहेत, त्याच्या पर्याल तिकडे भारतीय विद्यापीठ करत आहेत. सुंदर अशी लढत पाहायला मिळते. पर्याल सुंदर असा जोड पोहतोय, अतिशय सुंदर, परंतु शेवटच्या क्षणाला येऊन चिटकला.
नमस्कार, कार्यक्रम
वळवा चला बावीस सोळा.
सीमाताई, स्वागत आहे आपलं, बोला.
हो, आजचा विषय इतका छान आहे की माझी गृहसखी असंच आहे ना?
हां. हो हो.
तर मी आपल्या नेहमीप्रमाणे दोन ओळीत व्यक्त करते की नेहमी जिचे तत्पर असतात कामासाठी हात, अशी सुनीता माझी गृहसखी, तिचे नेहमी
हं, हं. हं. वा वा, छान. तिच्यासाठीचे हे जे प्रेमाचे तुमचे शब्द आहेत त्यातूनच लक्षात येतं की अ,
गाडी क्रमांक एकवीस चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी कुमारी सर्वज्ञ अमलदादा गायकवाड वडकी मुरुम या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली. डावीला पाला कुमारी सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी, कुमारी अंकिता साहेबराव गायकवाड वडकी यांचा या ठिकाणी हरण्या पाला आणि उजवीला तनिष्का सागराजी गाडगे मुरुम सरपंच.